नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. बिनाई सामाजिक सेवाभावी ट्रस्ट मार्फत कापडणे गावात वृद्ध व निराधार लोकांना दिवाळीनिमित्त संसारोपयोगी किराणा मालाचे वाटप. भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणारा सण म्हणजे दिवाळी होय. परिवारातील प्रत्येक लोकांना नवीन कपडे, घरात खाण्यासाठी गोडधोड पदार्थ बनवले जातात व मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी केली जाते. पण गावात असे काही घटक असतात ज्यांना रोजच्या दैनंदिन लागणाऱ्या किराणा मालाचे साहित्य देखील आणता येत नाही. अशा लोकांनी कशी दिवाळी साजरा करावी हा प्रश्न त्यांच्यासमोर असतो. म्हणून या गोष्टीची जाणीव ठेवत कापडणे गावाचे भूमिपुत्र आप्पासाहेब लालचंद तुकाराम शिंपी व त्यांचे बंधू गोपीचंद तुकाराम शिंपी यांच्यामार्फत कापडणे गावातील वृद्ध, निराधार व पीडितग्रस्त लोकांना दैनंदिन जीवनात लागणारे किराणा साहित्य वाटप करण्यात आले. कापडणे गावातील वृद्ध व निराधार लोकांची दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी व्हावी या शुद्ध हेतूने बिनाई सामाजिक सेवाभावी ट्रस्टमार्फत गोपीचंद तुकाराम शिंपी व त्यांचे ज्येष्ठ बंधू आप्पासाहेब लालचंद तुकाराम शिंपी यांच्या पुढाकाराने कापडणे गावात किराणा मालाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी प्राचार्य मनोहर भांबरे सर, शिक्षक बापूसाहेब बागुल, माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवलांना पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भटूआबा पाटील, पत्रकार जगन्नाथ पाटील, भूषण ब्राह्मणे, ग्रामस्थ विनोद भांबरे, धर्मेश भांबरे, श्रावण बागुल, धनराज भांबरे, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना मनोहर भांबरे म्हणाले की, बोला.
नमस्कार. आज वसुबारसच्या दिनी कॅनडा कापडण्याचे रहिवासी आणि कॅनडा स्थित लालचंद तुकाराम शिंपी आणि गोपीचंद तुकाराम शिंपी यांनी त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि बिनाई सामाजिक सेवाभावी ट्रस्ट यांच्या वतीने कापडणे गावामध्ये निराधार आणि निराश्रित अशा कुटुंबांना दिवाळीचा आनंदाचा शिधा म्हणून काही कुटुंबांना शिधा वाटप केलेला आहे. त्याच्याबद्दल अण्णासाहेब आणि आबासाहेब भटूआबा आणि नवल अण्णा, तसेच जगन्नाथ पाटील सर, राघू माळी, बागुल सर आणि मी आणि भूषण ब्राह्मणे, आम्ही त्यांच्या वतीनं सगळ्यांनी या ठिकाणी गरिबांचा, निराधार लोकांचं दिवाळी गोड व्हावी याच्यासाठी त्यांच्या वतीनं या ठिकाणी किट वाटप करण्यात आलेले आहे.
चालेल.